Hello guys, welcome back to my YouTube channel. आणि आज आपण बनवणार आहोत चविष्ट आळूच्या पानाच्या वड्या. तर बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेल्या आहेत आणि एकदम कुरकुरीत आहेत. बघा, मी खाऊन बघितला. आता सर्वात आधी मी आमच्या गार्डनमधले आळूचे पाने तोडून घेते. बघू शकतात किती फ्रेश आहेत. आणि मी एका ह्याच्यात लावले. तुम्हाला जर गार्डनिंग ट्रे टिप्स हव्या आहेत तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा, मी नक्की देईल तुम्हाला. बघू शकतात तुम्ही किती बास्केट भरलेले आहेत, बघू शकता. आता चला मग आपण सुरुवात करूया. आधी आपण बेसन पीठ, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे, चवीप्रमाणे घ्यायचं आणि पाणी आणि त्यात मीठही घालायचं. पाणी घालत घालत मिक्स करायचं आहे आणि एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, पातळ मिश्रण. एकदमच पातळ नाही करायचं, म्हणजे एकदमच पाणी त्यात नाही घालायचं. हळूहळू पाणी घालत घालत मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला जसं पद्धतीने पाहिजे तसं येईल आणि पानांवरही नीट लावता येईल. अशा पद्धतीने जर बनवाल तर तुम्ही एकदम छान बनवाल, क्रिस्पी होवा होतील तुमच्या वड्या आणि तुम्हाला हॉटेलमध्ये जाऊनही खायची गरज नाही पडणार. घरच्या घरी एकदम क्रिस्पी वड्या तुम्ही बनवू शकता. आता मी पानांना बेसन पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे आपण मिक्सचर बनवलं होतं असं पानाला असं हलक्या हाताने लावायचं जेणेकरून ते तुटणार नाही. आता अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. <coughs> ते चिपकायसाठी तिथे पण पीठ लावायचं. असं तुटलेल्या पानाला नीट हा हँडल करायचं आहे, नाही तर मग ते अजून तुटेल. आणि असं पीठ सर्व बाजूंनी लावून घ्यायचं जेणेकरून ते न नीट चिपकेल आणि कापताना आपल्याला परेशानी नाही होणार. असं लास्टला पण चि पीठ चिपकवायचं जेणेकरून ते चिपकेल. आता बघा मी सर्व पानांना पीठ लावून घेत आहे हळूहळू. तुम्ही त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा आणि मजा घ्या क्रिस्पी पानांच्या वड्यांचा. चला आता जे पान फाटलेलं होतं त्याला मी पुन्हा दुसरं म्हणजे लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याचे जे फाटून गेलं होतं ना त्याचे तुकडे होते ते पण लावून घेतले आहे. आता असे रोल करून घ्यायचा अशा पद्धतीने हळूहळू करायचा जर तुम्ही बिगिनर असाल तर. ठीक आहे, चला बघून घ्या खूप साऱ्या वड्या म्हणजे पान. आता मी सर्व करून घेते, तसंच पद्धतीने सर्व करून घेतलेले आहे. आता इथे कापायला घेतले, छोटे छोट्या पीसेस करायचे त्याचे जास्त, जेणेकरून जास्त होतील आणि त्यांच्या ते नीट फ्राय होतील असे करायचे. <coughs> आणि असं सर्व पद्धतीने नीट असे कापून घ्यायचे हलक्या हाताने, जेणेकरून ते फाटायला नको. नीट कापायचे, असं डायरेक्ट असं चाकूने हे करायचं नीट हळूहळू. झाले सर्व पानांचे तसेच कापून घेऊ आपण आपण.
बघा आता आपण अशा पद्धतीने सर्व वड्यांचे पीसेस करून घेतलेले आहे, म्हणजे छोट्या वड्या तयार केलेल्या आहेत त्या रोल्सच्या. आता आपण यांना फ्राय करायला तेल उकळायला ठेवलेलं आहे. तेल ते उकळल्यावर आपण त्याच्यात एक एक वडी घालणार, अशी दाबून घालायची जेणेकरून ती असं निघायला नको. पूर्ण प्र पद्धतीने फ्राय करायचे, असं त्यांना एकदम कडक क्रिस्पी होऊ द्यायचे आहे. बघा आता आपल्या एकदम छान अशा ब्राऊन झालेल्या आहेत. ब्राऊन झाल्यावरच आपल्याला त्यांना काढायचे आहे. आता असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला त्यांना काढून घ्यायचे आहे. बघा ब्राऊन झालेले आहेत आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. बघू शकतात एकदम छान कलर देखील आलेला आहे आणि ते नीट शिजलेले आहे. सर्व आता मी करून घेतलेले आहे ते फ्राय. बघा सर्व किती छान दिसत आहेत. आता मी प्लेटमध्ये सर्व करते. Let's try it guys, very crispy, very nice. So आता मी ट्राय केलेलं आहे, एकदम छान लागलेलं, very nice, delicious. All of you like, share, subscribe. Bye.